वादळी वारं, पाऊस आणि गारपिटीने नुकसान झालेल्या शेतीचे तात्काळ पंचनामे करा, त्याचा रिपोर्ट शासनाला कळवा. जनतेची कामं करण्यात आपली हुशारी दाखवा. जनतेला त्रास देण्यासाठी आपल्या पदाचा उपयोग करू नका, नाहीतर तुमची खैर केली जाणार नाही. जनतेची कामे न करता उलट सर्वसामान्यांना अरेरावी करणाऱ्या अधिकाऱ्यांची जिल्हाबाहेर बदली केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा कडक शब्दात सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तर दक्षिण मंगळवेढ्यामधील सलगर बुद्रुक लवंगी येथे गावभेट दौऱ्यानिमित्त आले असता ते बोलत होत्या. या दौऱ्यामध्ये त्यांच्यासोबत Congress चे तालुकाध्यक्ष प्रशांत साळे, तालुका युवक Congress चे अध्यक्ष ॲडव्होकेट रविकिरण कोळेकर उपस्थित होते. सलगर बुद्रुक येथे गाव भेटी दौऱ्यामध्ये सलगर बुद्रुकसह असबेवाडी, सलगर खुर्द या गावामधील शेतकरी आपापली निवेदने घेऊन उपस्थित होते. दरम्यान त्यावेळेस नागरिकांनी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीच्या पाण्याचा प्रश्न, गावातले अंतर्गत रस्ते, गावांना जोडणारा रस्ता, पाणंद रस्ते, वीज कनेक्शन, रेशन दुकानासंदर्भातील तक्रारी इत्यादी विषयावरती समस्या खासदारांसमोर मांडल्या. तसंच अवकाळी पावसामुळे व गारपिटीने नुकसान झालेल्या द्राक्ष, डाळिंब आणि आंबा इतर बागांचेही पंचनामे न केल्याच्या तक्रारी मांडल्या. दरम्यान सर्व नागरिकांच्या तक्रारी ऐकून खासदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाले, अवकाळी व गारपिटीने नुकसान झालेल्या सर्व शेती पिकांचे सरसकट पंचनामे करून अहवाल सादर करावा. असं न केल्यास निदर्शनास आल्यावरती शेतकऱ्यांनी मला फोन करून या संदर्भात तक्रार दिल्यास मी संबंधित अधिकाऱ्याची विल्हेवाट लावल्याशिवाय सोडणार नाही. शिंदे पुढे म्हणाला, मी ठेकेदार नाही, माझ्याकडे कोणतीही कारखानदारी अथवा कुठली बँक नाही. मी कामाच्या जीवावर गेली 16 वर्ष सलग लोकप्रतिनिधी म्हणून काम करत आहे. माझ्या घरामध्ये सत्ता राजकारण हे नवीन नाही, त्यामुळे मी राजकारणात येताना जनतेची सेवा करणं हा एकच उद्देश होता. गावातील लोकांनी माझा मोबाईल नंबर घ्यावा व कोणत्याही अडचणीसाठी अथवा कोणत्याही सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रमासाठी मला फोन करावा. मी 24 तास जनतेची सेवा करण्यासाठी जनतेचा सेवक म्हणून बांधील आहे, असंही त्यांनी स्पष्ट केले.